राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदु श्रीचरण श्री गुरूंचे. ते नमस्कारुणी आता शरदचंद्रबिंबाननं चारुहासं लसत्कुंडलाकांत गंडस्थलांगं जपारागबिंबाधरं कंजनेत्रं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. नमो ज्ञानदेवा नमो ज्ञानराजा नमो ज्ञानसिंधू सखा पूर्णमाधा मूर्तिमंत ते ज्ञानदाता दिनाशी नमस्कार साष्टांग श्री ज्ञानेश्वराशी. संपाद्य ज्ञानं च विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्रुतं. येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वन्दे भवबन्धविमुक्तये. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पाहता तुझे नि पाडे दिशे त्रैलोक्यही थोकडे, ऐसे पुरुषत्व चोखडे पार्था तुझे. ज्ञानेश्वरीचं चालू असलेलं हे चिंतन, त्यामध्ये दुसऱ्या अध्यायाचा विचार आपण करत आहोत.
पहिला अध्याय हा संपूर्ण त्याचा आपण विचार केला. कर्तृत्व परान्मुख झालेला अर्जुन कर्तव्यापासून बाजूला झाला आणि परमात्म्याला म्हणू लागला की मी हे युद्ध करणार नाही. हातातला धनुष्यबाण खाली ठेवला आणि हातातला धनुष्यबाण खाली ठेवून अधोमुख रुदनाती करीत वसे अशी माऊलीची भाषा आहे. खाली मान घालून अर्जुन रडतो आहे. देवाशी अर्जुनाचं बरंचसं असं संभाषण झालेलं आहे. देवा, अरे हे युद्ध म्हणजे मला किडाळ वाटत आहे, पाप वाटत आहे. आपले जे आप्तेष्ट आहेत, आपले जे बांधव आहेत, आप्तवर्ग आहे, त्या आप्तवर्गांना मारायचं, राज्य सुख भोगायचं, हे स्वप्नेही माझे मन करू न शके. माझ्या मनाला हे स्वप्नात असं करावं वाटत नाही. पण हे जे स्वप्नात येत नाही ते प्रत्यक्षात कसं करायचं देवा? यांचा घात आम्ही स्वप्नात करू शकत नाही तर प्रत्यक्षात कसं करणार? आम्हाला युद्ध नको आहे, अशी अर्जुनाची भाषा आहे. म्हणून त्या ठिकाणी अर्जुन असा बोलतो आहे आणि युद्धापासून अर्जुन आता बाजूला होण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मी हे युद्ध करणार नाही. हो. अर्जुन ज्यावेळेस हे सगळं बोलला त्यावेळेस परमात्मा मात्र काही बोलले नाही. अर्जुनाची भाषा आहे की माझ्या दृष्टीनं हे सगळं पाप आहे. क्लैब्य मास्म गम पार्थो नाय तत्वयुपपद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्तोत्तिष्ठ परंतप. अर्जुनाची जशी भाषा आहे किंवा युद्ध करणं माझ्या दृष्टीनं पाप आहे. त्यावेळेस परमात्मा बोलतो की हे असं काय क्लब्यासारखं बोलतोयस तू? हे पार्थ, असं क्लब्यासारख्या गोष्टी का करतोस तू? हे तुला शोभणारे नाही आहे. म्हणून त्या ठिकाणी परमात्मा त्याला अर्जुनाला त्याची जाणीव करून देतात. अर्जुनाला त्याच्या स्वभावाची जाणीव करून देतात. तू कसा आहे, तुला काय झालेलं आहे, तुझं सांग काय झाले, कवन उणे आले, करिता काय ठेले खेद कायचा, हा खेद कशा करता करतोयस तू? तुझं काय कमी पडलं तुला, काय उणं आलं म्हणून तो या ठिकाणी खेद करतोय. अरे आजपर्यंत तू कधी अनुचिताला चित्त दिलं नाहीस, पण या ठिकाणी अनुचिता चित्त नाही दिशी असं तुझं हे आहे. धीर काहीच न संडिशी तुझे नी नामे अपयशी दिशा लंगे. अरे तुझं नाव जर घेतलं तर सगळीकडे त्या ठिकाणी अपयश दिश दिशांना पळून जाते असा तू.
अर्जुनाला त्याचीच जाणीव करून देतात. तू कोण आहेस? तू शूरवृत्तीचा ठाव, क्षत्रिया माझी राव, तुझ्या लाठेपणाचा आवती ही लोकी असा तू आहेस. त्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देता काही युद्ध तुझ्यासाठी आजच नाही आहे की आजच तू युद्ध केलं असं नाही, याच्या पहिले का तू युद्ध केलं नाही? बरंच युद्ध केलं तू. कोणाकोणाशी युद्ध केले त्याचंही स्मरण करून देतात. अरे हे तर सामान्य झाले, पण तुवा संग्रामी हरू जिंतीला. सामान्य आहे का? भगवान शिवजीशी युद्धामध्ये त्यांच्याशी त्यांना जिंकलेला आहे तू. निवात कवचाचा ठाव फेडीला, पवाडा तुवा केला गंधर्वाशी, असं आहे. म्हणून हे कर्तव्य आधी तू केलेलं आहे पहिले, युद्ध तू आधी केलेलं आहे, तुझ्यासाठी युद्ध करणं हे काही नवीन नाही. पण या ठिकाणी युद्ध करायचं सोडून युद्ध न करण्याची भाषा तू बोलतो हे बरोबर नाही. अशी जाणीव करून देत असताना परमात्मा बोलता की अरे तुझी जर तुलना जर केली ना, तुझी पाहता तुझे निपाडे त्रैलोक्य दिशे ठोकळे. तुझ्याशी जर तुलना केली तर त्रैलोक्यही त्या ठिकाणी अल्प वाटेल, असा तुझा पराक्रम आहे. ऐसे पुरुषत्व चोखडे, चोखड म्हणजे शुद्ध, असा तुझं पुरुषत्व आहे अशी जाणीव करून देतात. कारण अर्जुनाचं सामर्थ्य अतुलनीय आहे, अवर्णनीय आहे, असं कार्य आहे अर्जुनाचं. त्याला जिंकण्यासाठी त्रिभुवन त्रिभुवन अपुर होते. त्याची जर तुलना केली तर त्रिभुवन त्याच्या पुढे अपुरा पडेल, असा पराक्रम अर्जुनाचा आहे. राजसूय सभा यज्ञ ज्या वेळेस झाला त्यावेळेस राजसूय यज्ञाच्या वेळेस एकट्या अर्जुनाने सर्व शत्रूंना जिंकून त्या ठिकाणी आपलं यश सर्वत्र पसरलं होतं, अशी अर्जुनाची ख्याती होती. म्हणून असा पराक्रम असणारा तू अर्जुना, तो तो की आजी येथे सांडोनिया वीरवृत्ती ते आणि अधोमुख रुदना ते करीत आहे. तोच तू कोण की ज्याने संग्रामी हरू जिंतिला, निवात कवचाचा ठाव फेडला, गंधर्वाशी पवाडा केला किंवा त्रैलोक्य ज्याच्या पुढे थोकळं पडेल असा असा तो तू. पण आज येथे सांडोनिया वीरवृत्ती ते, वीरवृत्तीला सांडून वीरवृत्तीला टाकून खाली मान घालून रडत बसला, अधोमुख रदना ते करीतो असे. अरे तोच आहेस तू का वेगळा आहेस का? म्हणून त्या ठिकाणी क्षत्रियाची वीरवृत्ती हा क्षत्रियाचा स्वाभाविक गुणधर्म असतो. क्षत्रियाचा स्वभावच आहे वीरवृत्ती असणं. आणि तू स्वभावाला इकडे बाजूला टाकलं. स्वभाव हा सहसा बदलत नाही, स्वभाव कधी बदलत नसतो. हम्म स्वभावाला बदलाव नाही, औषध नाही. तसं क्षत्रियाचा स्वभाव जर वीरवृत्ती असेल तर तो बदलायला नाही पाहिजे. पण क्षत्रिय असून वीरवृत्ती हा तुझा स्वभाव असून तो तू इथं टाकलेला आहेस. वीरवृत्ती हा क्षत्रियाचा स्वाभाविक गुणधर्म आहे. ते शौर्य गा जे तश्रेष्ठ पहिला गुण. ज्यावेळेस क्षत्रियाचं गुण सांगितले, ब्राह्मणाचे गुण, क्षत्रियाचे, वैश्याचे, शूद्राचे, त्यावेळेस क्षत्रियाचा गुण सांगत असताना ते शौर्य गा जे तश्रेष्ठ पहिला गुण, पहिला गुण शौर्य हा सांगितला क्षत्रियाचा. क्षत्रियाचा शौर्य हा गुण आहे, क्षत्रियाचा वीरवृत्ती हा गुण आहे. आणि अर्जुना या दयेच्या अधीन झाल्यामुळे तू वीरवृत्त बाजूला केली. हो, वीरवृत्तीला तू बाजूला टाकलो आणि दयेला त्या ठिकाणी अंतःकरण दिलं. म्हणून त्या ठिकाणी दया हा क्षत्रियाचा गुण नाही, वीरवृत्ती हा क्षत्रियाचा स्वभाव गुण आहे. अर्जुना दयाच्या अधीन झाल्याने वीरवृत्ती तुझी लोप पावली. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी दृष्टांताने पटवून दिलेलं आहे की रणांगणातून पळून न जाणे हा क्षत्रियाचा स्वभाव धर्म आहे. जो रणांगणातून कधी पळून जात नाही तो खरा क्षत्रिय. शत्रूला पाठ जो दाखवत नाही तो क्षत्रिय आहे. युद्धे चाप्य पलायनम असं म्हटलेलं आहे. त्याकरता ज्ञानेश्वर महाराजांनी फार सुंदर दृष्टांतही दिलेला आहे की जसं सूर्यफुलं सूर्यास कधी पाठ दाखवत नाही, हां सूर्यफुले सूर्याला कधी पाठ दाखवत नाही, त्याप्रमाणे शत्रूस कधी पाठ दाखविता कामा नाही. क्षत्रियाने शत्रूला कधी पाठ नाही दाखवत. माऊलीने ख ओवी खर्च केली याकरता. माऊली बोलतात, आदित्याची झाडे सदा सन्मुख सूर्यापुढे आणि तेवी समोर शत्रूपुढे होणे जे का. आदित्याची झाडे म्हणजे सूर्यफुलाची झाडे, आदित्य म्हणजे सूर्य, सूर्यफुलाचे झाडं हे नेहमी सूर्याच्या सन्मुख असतात. जिकडे जिकडे सूर्य कलील तसं तसं ते फुल कलत असते. उदयाला आलं त्यावेळेस त्याचं सूर्याकडे तोंड असते, तर अस्ताला जातानाही सूर्याकडेच तोंड असते. म्हणजे सूर्यफूल जसं सूर्यापुढे सन्मुख असते, सूर्याला जशी पाठ दाखवत नाही तसा क्षत्रिय शत्रूला कधी पाठ दाखवत नाही, तो शत्रूच्या सन्मुख असतो, पळून जात नाही युद्धाहून. आणि तू युद्ध टाकून पळून जाण्याच्या गोष्टी करतो, बाजूला व्हायच्या गोष्टी करतो. विचारितो अर्जुन की कारुण्य की जशी दिनू सांग पा अंधकारे भानुग्राशीला काही. अरे विचार कर अर्जुना, तू प्रत्यक्ष अर्जुन आहेस तू आणि तुला करुणेने दीन केलेला आहेस. कारुण्याने आज दीन झाला तू. सांग बरं, अरे आजपर्यंत असं कधी झालं का की अंधकाराने सूर्याला गिळून टाकलं? नाही. काय असते, मायेत आलेला माणूस किती घसरेल याचा काही नियम नसतो. माया मास माणसाला कशी दीन करेल काही सांगता येत नाही. इथं अर्जुना तू चौपदारी हाती घेऊन भिक्षा मागण्यासाठी सिद्ध झाला आहेस. <clears throat> Arjun मान म्हणतो की हे राज्य केल्यापेक्षा, स्वजनांना मारून राज्याचा भोग घेतल्यापेक्षा भिक्षा मागता भली. शब्दात नाही त्याचे, हे असतो येत बरं भिक्षा मागता भली, याच्यापेक्षा भिक्षा मागितलेली बरी असा अर्जुन म्हणतो. म्हणून कौरव जरी आमच्या वधाला तयार झाले तरी मी त्यांचा वध करणार नाही, अशी अर्जुनाची भाषा आहे. वध करण्याचा विचार मनात देखील येऊ देणार नाही. एतान हंतुमिच्छामी. हां, हे जे बोलणं आहे ना त्याचं, हे आसक्तिजन्य बोलणं आहे. हे मोहाने अर्जुन एवढा दीन झालेला आहे, आसक्तिजन्य मोहाने दीन झाला अर्जुन, आणि म्हणून त्या ठिकाणी तो असा बोलतो आहे. तसं पाहिलं तर वज्रापासून कठीण दुर्धर अति दारुण आणि तयाहुनी असाधारण स्नेह नवल. हे स्नेह, हे प्रेम, हे कसं आहे? वज्रापासून कठीण आहे. वज्रासारखी कठीण वस्तू जगात दुसरी नाही. वज्र फार कठीण, काठिण्याच्या बाबतीत नाव घाललं तर वज्राचं. पण स्नेह, प्रेम, माया, मोह ज्याला म्हणतात तो वज्रापेक्षा कठीण आहे. वज्राहुनी कठीण दुर्धरती दारुण तयाहुनी असाधारण स्नेहनल, हे आदिपुरुषाची माया. ब्रह्मे आई नयेची आया, मानवनी भुलविला ऐके राया संजयो म्हणे. हे मायेनंच भुलवलेलं आहे. मायेनच, मायेत आल्यामुळेच तो असा एवढा खाली घसरलेला आहे. अर्जुना, अर्जुन हा प्रभावशाली तेजस्वी पुरुष आहे, पण आज कारुण्यरूपी अंधकाराने तो ग्रासला गेला. अर्जुनाच्या रोमरोमी वीरवृत्ती असताना त्याच्यावर कारुण्याचा पगडा बसला. तो कसा बसला? देव अद्याप सामान्य विचारत सांगत आहेत. अंधारात मनुष्य स्वतःलाही पाहू शकत नाही. त्याप्रमाणे अज्ञानाचं जर आवरण असेल तर तो स्वतःलाही आत्मरूपाने ओळखत नाही.
अंधारात माणूस असूनही सुद्धा स्वतःला तो पाहू शकत नाही. तसं अज्ञानरूपी अंधकारानं माणूस आत्मस्वरूपाला जाणत नाही, ओळखत नाही. ना तरी पवन मेघाशी बिहे की अमृताशी मरण आहे, सांग पा इंधनाचे गिळोनी जाय पाव का ते. देव बोलता सांग बरं, पवन मेघाशी बी असं होते का कधी की वाराच त्या ठिकाणी मेघाला भीतो, वाराच ढगाला भीतो, असं कधी होते का? नाही होत. की अमृताशी मरण आहे किंवा अमृताला मरण आहे असं कधी होते का? तूच विचार कर. अरे लाकूडच अग्नीला गिळून टाकत असते का? अर्जुनाची ही दीनावस्था पाहून आज अघटित घडल्यासारखं दिसत आहे. हे पुढे वरील आणि पुढील सगळ्या ओव्यातून या ठिकाणी दृष्टांत देऊन सांगितलेला आहे. वारा मेघाला कधी भिगत भेट नाही, मेघाला हलवतो वारा, पण या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की पवन मेघाशी बी होते कधी असं? नाही हो. अमृताशी मरण आहे असं होते कधी? नाही नाही. अमृताला अमृत म्हणजे काय? जे पेल्यानंतर मरण येत नाही त्याला अमृत म्हणतात, आणि अमृत पेल्यानं मरण आहे असं होईल कधी का? अमृत ही जीवितला ही अमृत सिद्धी. मृत माणसाला मृतालाही जिवंत करेल असं अमृत आहे, आणि त्या अमृतालाच मरण आलं असं कधी होईल का? की अमृताशी मरण आहे का असं कधी होईल? इंधनाची गिळून जाय पाव का ते, लाकूडच अग्नीला गिळून गेलं असं कधी होईल का? नाही नाही. पुढची ओवी टाकतात की लवणेची जळविरे संसर्गे काळकूट मरे, आणि सांग महाफणी दरदुरी गिळीजे काही की लवणेशी जळ विरे. का असं कधी होते काय? मिठानंच पाणी त्या ठिकाणी विरघळल्या गेलं, मिठानं पाणी कुठे विरघळल्या जात असते का? किंवा अथवा दुसऱ्या एका विषाच्या स्पर्शाने काळकूट विष मरत असते का? सांग बरं. अरे मोठा भुजंग आहे, साप आहे, तो मोठा असा साप आणि बेडकाकडूनच गिळला गेला गिळला गेला असं कधी झालं का? का सांग महाफणी दरदुरी गिळी, दरदूर काय महाफणी मोठा असणारा साप त्याला गिळून टाकत असते का? असं झालं का? असं कधी होत नाही. नाही होत नाही कधी असं.
मिठानंच त्या ठिकाणी जळ विरून जात नाही, मीठच पाण्याला गिळून टाकत नाही, विरघळून नाही टाकत. किंवा संसर्गानं काळकूट म्हणजे काळकूट म्हणजे अमृत प्राप्तीसाठी जेव्हा समुद्र मंथन केल्या गेलं त्यावेळेला त्रैलोक्यास जाळणारं जे महाविष निर्माण झालं होतं त्याला काळकूट म्हणतात, त्याला हलाहल असंही म्हटलेलं आहे. पूर्वी अमृतही हाता आले परिदैव नसतेची उगले आणि मग काळकूट उठावले शेवटी दैस. म्हणजे या काळकुटाला हलाहल विष असं म्हटलं गेलेलं आहे. नाना विषवर्ग एकवट तया नाव दैसे बासट. आणि असे महाविष सामान्य म्हणजे असे महाविष हे सामान्य विषयाच्या स्पर्शाने मरेल का? विषवर्ग एकवट तया नाव दैसे बास. महाविष हे सामान्य विषाला स्पर्शात सामान्य विषाच्या स्पर्शाने मरत नाही. सिंहाशी झोंबे कोल्हा ऐसा आपाडू आतिके झाला परी तोत्वा साच केला अजित. सिंहाशी झोंबे कोल्हा काय झालं म्हणजे साक्षात त्या ठिकाणी कोल्हा सिंहाला झोंबला, कोल्ह्यानं सिंहावर धाव केली, असं कधी होईल का? नाही. पण ऐसा आपाडू आतिके झाला असं कधी होत नाही. परी तोत्वा साच केला अजित, पण ते आज खऱ्या अर्थानं तू या ठिकाणी खरं करून दाखवलेलं आहे. हो, साक्षात हत्तीचा कळप जर त्या सिंहाच्या समोर आला तर हत्ती जागी थांबतो. पा सिंहाची जर गर्जना झाली तर हत्तीचा कळप भयभीत होऊन जाग्यावर उभा राहतो. हे असो पाव उचलला मदमुख न ठेवी ती खाला. माऊली बोलतात हत्तीनं जर असा पाय उचलला आणि तेवढ्यात जर सिंहानं डरकाळी केली तर उचललेला पाय हत्ती खाली नाही ठेवत, एवढा घाबरतो तो, त्या डरकाळीला एवढा भीतो तो. असं आहे. मदमुख न ठेवी ती खाला गर्जोनी पुढा झाला सिंह जरी. आणि सिंह जर त्या ठिकाणी पुढे गर्जना करत आलाच पाय खाली ठेवायची हिंमत नाही हत्तीची, असा दरारा सिंहाचा आहे. म्हणून पण ते असं होत नाही कधी. पण सिंहाशी झोंबे कोलाय खरं करून दाखवलं. म्हणून अजूनही अर्जुना धने चित्त देशी हिना आणि वेगी धीर करुणी मना सावधीन. म्हणून अर्जुना या अशा हीन गोष्टीला तू हे चित्त देतस हे बरोबर नाही.
वेगानं त्या ठिकाणी धीर धरून मनाला सावध कर, सावध हो. सांडी हे मूर्खेपणा उठे गे धनुष्य बाण, संग्रामी ही करुण्य कारुण्य तुझे. म्हणून अरे सांड हे मूर्ख, हा मूर्खपणा टाकून दे, हातात धनुष्यबाण घे, कारण हे संग्रामाच्या वेळेला हे कारुण्यपण तुझं चांगलं नाही. जेव्हा देव येथून जरा आतापर्यंत थोडंसं समजावून सांगवल्यासारखं देव बोलले, पण इथून देव थोडं रागावल्यासारखं बोलतात. काही वेळेस काय असते की ओझारून गोंजारून भागत नाही, त्यावेळेस कधी कधी कडूही बोलावं लागते. ओंजारून गोंजारून ज्यावेळेस कळत नाही त्यावेळेस त्या ठिकाणी ओंजारून गोंजारून ज्यावेळेस जमत नाही त्यावेळेस कधी कधी कडूही त्या ठिकाणी बोलावं लागत असते. संत महात्म्यांनी कधी कधी आपल्याला ओंजारून गोंजारून सांगितलेलं आहे. हो, लागोनिया पाया विनवित तुम्हाला करे टाळी बोला मुखे नाम. ओंजारून गोंजारून सांगितलं, नाही ऐकलं, रागावले महाराज थोडं. किती सांगू तरी नाही कधी भटकीचे, पुढे शिंदरीचे रडतील. नाथ महाराज याच्या पुढे रागावले, काय माय गेली होती भूतापाशरी नाही मुखाशरी मुळा. कधी कधी ओंजारून गोंजारून कळत नाही त्यावेळेस रागावून सांगावं लागत असते. तेच भाषा या ठिकाणी देवानं वापरली की अरे सांडे हे मूर्खपण, हा मूर्खपणा सांड, हातात धनुष्य बाण घे, कारण संग्रामाच्या वेळेला युद्धाच्या वेळेला हे कारुण्यपण तुझं काही कामाचं आहे. हा गा तू जाणता तरी न विचार शिका आता, आणि सांगे झुंजा वेळी सदैता उचित काही. अरे तू जर ज्ञाता आहेस तर मग यावेळी विचार कसा करत नाहीस? ज्ञानी असणं तू जाणणार आहेस ना, मग या वेळेला असा विचार का करत नाही सांग बरं? युद्धाच्या वेळी हे तुझं कारुण्य योग्य आहे का? युद्धाच्या वेळेला असं करुणापणा, दया अंतःकरणात आणणं हे बरोबर नाही. तू स्वतःला शहाणा समजतोस ना, हां, तू दा तो धागा तू जाणता, स्वतःला शहाणा समजतोस ना. असं म्हणण्याचं कारण असं की अर्जुनाने पहिल्या अध्यायात नीतिशास्त्राचा पाठ देव वाचून दाखवला देवासमोर, नीतिशास्त्राचा पाढा वाचून दाखवला. म्हणे बुद्ध्या विषय सेवनासारखं आहे. पाढा वाचून आपतांना मारणं म्हणजे बुद्ध्या विषय सेवनासारखं आहे, असेही देवास त्यानं बजावलं होतं. हे ऐसे कैसे करावे जे आपले आपण मारावे, आणि जळत काय जाणत जाणताचे सेवावे काळकुट. जास्त भगवान या ठिकाणी अर्जुनाला उपरोधाने जाणता म्हणतात. पुढे तू जाणता तरी मनविषयी तरी नेनेविषयी न संडती, आणि शिकव म्हण तरी बोलशी बहु चालली ती. जाणता म्हणतो पण नेणीव सांडत नाही. देव उपरोधानं त्या ठिकाणी अर्जुनाला या ठिकाणी जाणता असं म्हणतात.
युद्धसमयी दया असते का? अर्जुना, तुझं चित्त जरी झाले द्रवीभूत तरीही अनुचित संग्राम समय. अर्जुना, तुझं चित्त या ठिकाणी जरी द्रवीभूत झालं असलं तरी हे संग्रामाच्या वेळेला अनुचित आहे. अगा गोक्षीर जरी झाले तरी पथ्याशी नाही घेतले. ऐशनी विषय सुधले नवज्वरी देता. गोक्षीर म्हणजे गाईचं दूध हे जरी त्या ठिकाणी पथ्याशी नाही घेतले, गोक्षीर जरी असलं तरी पथ्याला नाही घेता येत का? कारण नवज्वराच्या वेळेला जर ते दिलं तर विष होते ते दूध जरी असलं तरी. तैसे आणि अन्न करता नाश होईल स्वयिता, म्हणून तू आता सावध होई. म्हणून असं न करता या हे यानं नाश होणार आहे, म्हणून तू आता सावध हो. हे असते कीर्तीची नाशो आणि पारत्रिकाशी अपभ्रंशो म्हणे जगन निवासो अर्जुना ते. हे असती एक कीर्तीशी नाशो. अशानं काय होणार आहे की आतापर्यंत तू कमावलेली जी कीर्ती आहे त्या कीर्तीचा नाश होईल आणि पारित्रिक परत्रिकामध्ये म्हणजे दुसऱ्या लोकामध्येही त्या कीर्तीचा नाश होऊन जाईल. यह परत्र लोकात तुझी अपकीर्तीच होऊन जाईल. असं जगन्निवासू म्हणजे परमात्मा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला असं म्हणाले की बाबा तुझी कीर्ती जाईन, परत्रिकामधील कीर्ती जाईन, दयाची अहिक धळ नाही परत्र पुष्य काही. इथंच जर कीर्ती नाही राहिली परलोकात तरी कुठून कीर्ती राहणार? म्हणून त्या ठिकाणी हे तुझं असं वागणं म्हणजे युद्धाच्या वेळेला वीरवृत्ती सांडून करुणा अंतकरणात आणणं हे तुझं योग्य नाही. याच्यावर आणखी पुढे काय बोलतात त्याचा विचार आपण पुढच्या भागात पाहू. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञ तोषावे तोषो निमज द्यावे पसाय दान हे. घे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढू. भूता परस्परे जळो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाऊ. विश्वस्वधर्म सूर्य पाहू जो जे वांचिल तो ते लावू. प्राणी जात वर्षत सकळ मंडळी ईश्वरनिष्ठांची मांडियाळी. अनवर्त भूमंडळी भेटतू तया भूता तला कल्पतरुचे आरव. चेतना चिंतामणीचे गाव बोलती जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांचन मार्तंड जे तापहीन. ते सर्वाई सदा सज्जन स्वैरे होतू किंबहुना सर्व सुखी. पूर्ण होणे तिन्ही लोकी भजी द्वादिपुरकी अखंडित. आणि ग्रंथोपजीवे विशेष लोके दृष्टादृष्ट विजयो विजेत म्हणे श्री विश्वेश्वराओ. हा होईल दान पसावो नेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. हे नेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. हे नेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव. बरोबर.